नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भोनोली अड्डा पार पडत आहे. मंडळाच्या भोनोली अड्ड्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे आणि आपल्याला आजच्या भोनोली अड्ड्यामध्ये चांगला जबरदस्त आणि सर्वात मोठ्याल्या बिनजोड शर्यती बघायला मिळणार आहे. टॉपच्या बिनजोड शर्यती आजच्या भोनोली अड्ड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण की बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले नामांकित व टॉप नंदी आजच्या भोनोली बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आलेले आहे. मंडळाच्या बोनोली बिंजोडच्या अड्ड्यामध्ये आत्ताची एक नुकती एक बिंजोड शर्यत पार पडली. म्हणजेच आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील आणि रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा यांच्याविरुद्ध भुंगा, सर्जाविरुद्ध भुंगा ही बिंजोड शर्यत पार पडली. नक्की या बिंजोड शर्यतीमध्ये निकाल कोणाला दिला, नक्की काय झालं, विजय कोण झाला बिंजोड शर्यतीमध्ये, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या सर्जाविरुद्ध भुंगा ही बिंजोड शर्यत पार पडली. या बिंजोड शर्यतीमध्ये सर्जाची आणि भुंगाची गाडी मैदानामध्ये चांगल्या दोन्ही गाड्या जबरदस्तरित्या पळत होत्या. सर्जासोबत कोण पळाला फिक्स माहिती नाही आणि भुंगासोबतही कोण पळाला फिक्स माहिती नाही, पण सर्जाची आणि भुंगाची गाडी दोन्ही विरुद्ध गाड्या मैदानामध्ये चांगल्या जबरदस्तरित्या पळत होत्या. दोन्ही फाट्यामध्ये दोन गाड्या. मंडळी, निम्म्याच्या नंतर दोन्ही गाड्या मैदानामध्ये समान पळत होत्या. त्यानंतर निम्म्याच्या नंतर भुंगा आणि भुंगासोबत जोई बैल पळाला. भुंगाची गाडी सर्जाच्या फाटीमध्ये आली, म्हणजे सर्जाच्या फाटीमध्ये भुंगाची गाडी आली. त्यानंतर सर्जाला भुंगाच्या गाडीने पळू दिलंच नाही, म्हणजेच भुंगाच्या गाडीने तास पलटी केलं आणि सर्जाच्या तासामध्ये आली. त्यानंतर भुंगाची गाडी सर्जाच्या गाडी पुढेच होती, पण हिंदकेसरी सर्जाला आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये निकाल दिला आणि हिंदकेसरी सर्जा आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये विजय झाला. सर्जाविरुद्ध भुंगा ही बिनजोड शर्यत पार पडली आणि या बिनजोड शर्यतीमध्ये सर्जा विजय झाला. सर्जाचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.